नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीसाठी आपण घेतलेला आहे लसूण सोलून. स्पेशल रेसिपी आहे आजची. तर मिक्सरमध्ये आपण फिरवून घेणार आहे या लसूणला. लसूणची एक कांडी असते ना मोठी, ती साल काढून घेतल्यात आणि कढीपत्ता आपण या लसणाबरोबर वाटणार आहे. पाणी न घालताच वाटून घ्यायचं याला. वाटलं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटू शकता. स्पेशली आपण आजच्या रेसिपीसाठी भरपूर कसुरी मेथी वापरणार आहोत. तर चला, एक मोठं भांडं घेतलं आहे, चाळण घेतली आणि एक नॉर्मल वाटी घेतली आहे आपल्याकडे, मध्यम आकाराची, सर्वांकडेच असते शक्यतो ती. तर त्या वाटीने मी हे गव्हाचं पीठ घेते, जे मी गव्हाचं पीठ चाळून घेते. आणि तुम्हाला बाजूला गॅस दिसत असेल चालू, तर त्याच्यावरती तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर तीन वाट्या गव्हाचं पीठ मी घेते. वाट्या याच्या फुल दाबून भरून घेत नाही, तुम्ही बघता सहज बोट जात आहे, म्हणजे वाटी पिठामध्ये घालून जसं पीठ भरलं जातं, दाबून दाबून नाही भरलं मी, अलगद पीठ भरलेलं आहे. तशा तीन वाट्या मी इथे हे गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. आणि अजून एक वाटी मी आता ज्वारीचं पीठ घेणार आहे. तर आज आपण बनवतोय छान अशी मस्त मसालेदार puri. त्याच्यासाठी आपण भरपूर कसुरी मेथी ते घालणार आहोत. तर हे आहे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ ताजं ताजंच घ्यायचं शक्यतो, कारण ज्वारीची आणि बाजरीची पीठं लगेच खराब होतात. आणि जी वाटी आहे ती पाव वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक चमचाभर तांदळाचं पीठ मी येथे घेतलेलं आहे. तर हे सर्व चांगलं चाळून घेतलं आहे आणि आता चवीनुसार पहिल्यांदा मीठ घालूयात. आता मसालेदार puri म्हटल्यानंतर भरपूर मसाले कुठले कुठले वापरणार आहात आहोत. स्पेशली आपण कसुरी मेथी भरपूर घालणार आहोत, जी मी तुम्हाला पहिल्यांदाच दाखवली. मीठ घातलं आहे चवीनुसार आणि याच्यामध्ये घालणार आहोत ही मॅगी masala मॅजिकची एक पूर्ण पुडी मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि लाल तिखट मी इथे वापरणार आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरची देखील वापरू शकता. जेथे आपण वाटण केलं, लसूण आणि कढीपत्ता आपण वाटून घेतला, तिथे तुम्ही ला हिरवी मिरची देखील वाटून घेऊ शकता त्या वाटणामध्ये. मी फक्त कढीपत्ता आणि भरपूर लसूण घेतलेला आहे वाटून. तर एक पुडी माझी मॅगी मॅजिक masala मी येथे घातला आहे. थोडासा हिंग घातला आहे आणि चिली फ्लेक्स घालते एक चमचाभर. हे चिली फ्लेक्स देखील घरीच बनवलेले आहेत. लाल मिरच्या थोड्याशा तव्यावरती भाजून थंड करून त्यांना मिक्सरमधून काढलेलं आहे. आणि ही आहे धना डाळ, ती देखील मी एक चमचाभर घालून घेते. जे आपण बडीसोप सोबत खातो धना डाळ ती आहे, एक चमचाभर मी घेतलेली आहे. सर्व मसाले आपण पिठामध्ये घालून घेणार आहोत पहिल्यांदा. आता इथे आपल्याला घालायचा आहे ओवा, तर एक चमचाभर ओवा मी घेतला आहे, त्याला जर हातावरती चोळून घेऊयात. ओवा देखील या पुरीमध्ये खूप छान लागतो, नक्की आवर्जून घाला जर बनवाल तर. आणि हळद घालायची आहे, हळदीने छान कलर येईल, puri आपली येलो कलरची दिसणार आहे. आणि इथे जिरी घालते, तर जि जिरी मी दीड चमचा घालते, जिरी पावडर तुम्ही घातली तरी चालेल. आणि लाल तिखट आपण घालतो, मी पहिल्यांदा सांगितलं की या लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता, ज्यावेळेस लसूण आणि कढीपत्ता आपण वाटून घेतलेला आहे. तर आता इथे ताटामध्ये मी भरपूर कसुरी मेथी घेतलेली आहे, ती आपण घालणार आहोत. कसुरी मेथीने ही masala puri खूप छान लागते. कसुरी मेथी बरोबर तुम्ही कोथिंबीर देखील बारीक चिरून घालू शकता. अजून आपण त्याच्यामध्ये सफेद तीळ वापरलेले आहेत, कलोंजी घातली थोडीशी, जी ब्लॅक सीड तुम्हाला दिसत होत्या, आणि दीड चमचा मी बडीशेप येथे घातलेली आहे. बडीशेपची देखील पावडर तुम्ही करून घालू शकता. आणि आता फायनली हे वाटण आहे, या वाटणामध्ये आपण दहा बारा लसूण पाकळ्या आणि कढीपत्त्याचे दहा बारा पानं वाटून घेतलेले आहेत पाणी न घालता. या वाटणाने आपल्या पुरीला एक मस्त अशी टेस्ट येणार आहे. तर हे वाटण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे सर्व जे मसाले आहेत आपण घातलेले ते कोरड्या पिठामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत पाणी घालायच्या अगोदर. आणि पाणी घालायच्या अगोदर आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट घालायचा आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या मस्त खुसखुशीत होतील. तर तो इन्ग्रेडियंट म्हणजे आपण पहिल्यांदाच तुम्ही बघ बघितलं असेल, ज्यावेळेस मी पिठं चाळत होती त्यावेळेस कढईमध्ये तेल गरम होत होतं, जे की पुऱ्यांसाठी मी घेतलेलं आहे, कडकडीत तापवलेलं आहे. पोहे खायचे दोन चमचे असतात, ते दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन मी येथे घातलेलं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या मस्त खुसखुशीत होणार आहेत. तर गरम तेल आहे त्याच्यामुळे चमच्यानेच मी पहिल्यांदा मिक्स करून घेते आणि हे तेलाचं मोहन आणि मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे, त्याच्यासाठी व्यवस्थित हातावरती मी चोळून घेतले. दोन्ही हातांचा वापर केला तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याचं मुटकं होईल इथपर्यंत त्याला चांगलं चोळून घ्यायचं. आणि आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं ना, त्याच्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून जे काही वाटण त्याच्यामध्ये शिल्लक आहे ते त्या पाण्यासोबत या पिठामध्ये जाईल. पीठ आपल्याला पुरीसाठी मळायचं आहे तर म्हणजे ऑब्विसली आपल्याला ते थोडं कडकच मळायचं आहे, घट्ट असं. तर थोडं थोडं पाणी घालत छान असं हे पीठ मी मळून घेते. आणि या पिठाला जास्त आपल्याला विश्रांती द्यायची गरज नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये जे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे आपण लगेचच पुऱ्या लाटून घेणार आहोत, तरी देखील त्याला क्रॅक येणार नाहीत. कारण जशी आपण ज्वारीची भाकरी करतो, छान असं मळून घेतो आणि मस्त ज्वारीची भाकरी तयार होते. जेवढं मळू आपण जास्त तशी मस्त भाकरी तयार होते. तसेच जेवढं आपण छान असं हे पीठ मळून घेऊ तशी puri देखील छान होणार आहे. तर चला, पीठ मळून झाले आणि लगेच इन्स्टंट मी बाजूला तेल ठेवलेलंच होतं, लगेचच मी तुम्हाला आता पुऱ्या दाखवणार आहे. तर एक मोठा गोळा घेतला आणि त्याचे पाच छोटे छोटे गोळे मी बनवले की आपण त्याची puri करणार आहोत. अजून एक गोळा घेतला, त्याचे चारच गोळे छोटे छोटे मी बनवलेत. puri आपण आपल्या पद्धतीने छोटी मोठी करू शकतो किंवा एक मोठा गोळा घेऊन पोळपाटभर लाटायचा आणि मग ग्लास, तांब्या किंवा छोटा डबा झाकण असेल त्याने कापून घ्यायच्या तरी चालेल. तर मी अशा आता हे ताट घेतलेलं आहे, एवढ्या भरून नऊ दहा तरी पुऱ्या मी करून घेते आणि मग तुम्हाला त्या तळून दाखवते. तर पुऱ्या जर तुम्हाला मऊ आणि खुसखुशीत हव्या असेल तर puri थोडीशी जाड ठेवायची आणि जर तुम्हाला खाकरा माहीतच आहे, खाकऱ्यासारखीच टेस्ट लागते या पुरीची. जर तुम्ही puri एकदम पातळ लाटली, मस्त अशी छान लालसर अशी तळून घेतली तर खाकरा खाल्ल्यासारखी त्याची टेस्ट लागते. त्याच्यामध्ये छान जे मसाले आपण घातलेले आहेत, खूप टेस्टी ही masala puri तयार होते. तर चला, सगळ्या पुऱ्या तळून घेतल्यात, काही पातळ लाटल्यात, काही जाड लाटल्यात, काही छोट्या मोठ्या, तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही लाटू शकता. जी पहिली puri टाकली ती जाड आहे, थोडीशी छोटी आहे, तेव्हा टम्म फुगली. आणि ज्या काही पुऱ्या मी पातळ लाटलेल्या आहेत तर त्या पुऱ्या फुगणार नाहीत, खाकऱ्यासारख्या त्या मस्त अशा कुरकुरीत लागतात. जाड puri आहे ती थोडी सॉफ्ट राहते, फुगते मस्त, पण पातळ केलेल्या पुऱ्या एवढ्या जास्त फुगत नाहीत, पण मस्त खाकऱ्यासारख्या कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा लागतात, ते भुसभुशीत होतात सगळ्याच, चावायला काही प्रॉब्लेम नाही. म्हातारे छोटे सगळेच या पुऱ्या खाऊ शकतील. आणि मस्त ही अशी puri छान तळून घ्यायची. मोठ्याच गॅसवरती पुऱ्या शक्यतो तळायच्या, खूपच तेल तापलं, टेम्परेचर वाढलं तर थोडा वेळ कमी करायचा गॅस, पण मोठ्याच आचेवरती छान अशा या पुऱ्या सगळ्या मस्त तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूने छान अशा तळल्या गेल्या की अशा लालसर कलरवरती शक्यतो तळून घ्यायच्या. खूप मस्त या masala puri लागतात. या पद्धतीने तुम्ही बघताय या पुरीमध्ये सगळे मसाले वरूनच दिसत आहेत. कसुरी मेथी, जिरी, ओवा, बडीशेप हे सगळे मसाले त्याच्यामध्ये खूप छान लागतात. आणि जे वाटण आपण कढीपत्ता त्याच्यामध्ये घातलेला आहे त्याच्यामुळे आणि कसुरी मेथीमुळे या masala पुऱ्या खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जशी क्रंची कडक हवी आहे, खाकऱ्यासारखी सॉफ्ट हवी आहे, तशा पद्धतीने तुम्ही पातळ जाड ठेवून छोट्या मोठ्या पुऱ्या लाटू शकता. फक्त मस्त अशा तळून घ्यायच्या लालसर कलरवरती, तर छान अशी puri टम्म फुगली. थोडीशी जाड आहे तर ती मस्त फुगूनच राहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत आपली नेहमीचीच टॅगलाईन, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालत राहा आणि गोल्डन फूड रेसिपीज अँड ब्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. आणि या आषाढ महिन्यात नक्की एकदा अशी masala puri करून पहा. कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता आणि ही puri आठ दिवस राहू शकते. कुठे ट्रिपला जाणार असाल, फिरायला जाणार असाल तरी देखील मस्त हा पर्याय आहे. जशा की भोपळा घाऱ्या केल्या जातात, मस्त अशी ही puri मसालेदार छान लागते चवीला. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you very much.